सरकारच्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे ती, आणि देशमुख कुटुंबाला माहिती आहे. कारण त्यांनी मार्ग माग सांगताना सांगितलं, आम्ही ठरवून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरवून अ, काहीच आरोपी होणारे थांबवले. त्यामुळे त्या मॅटरबद्दल त्यांनाच माहिती आहे, मला त्या मॅटरबद्दलचं माहिती नाही. ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील, पण आज मला माहीत नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतं हे मला माहीत नाही. मी हे प्रामाणिक काम करणार. हा, मी घेतो असतो डायरेक्ट वैर, मला येत नाही छक्के पंजे खेळता. या बोटवरचा या बोटवर थोका घेणारा अवलाद आपली नाही. त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस सांगितलेलं आहे की आम्ही ठरवून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीसनी त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधलाय. आता यांचा अंधारात काही ठरत आहे, तेच म्हणले आम्ही सहा आरोपी लय मोठे होणार होते पण होऊन दिले नाही. म्हणजे हे वाचवणार त्यांना, आणि मग नुसतं आम्ही बोंबलून काय उपयोग आहे समाजाने? याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला आरोपी करा, आम्ही बोंबलून काय उपयोग आहे? तुम्ही अंधारात काही ठरिता तिकडं. त्याबद्दलचं त्या दोघांनाच माहिती आहे, सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना आपल्याला त्याच्याबद्दलचं माहिती नाही. ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या दिवशी मान काटून द्यायला पुन्हा पुढे उभं राहायला तयार आहे. पण त्याबद्दल आपल्याला सध्या काही माहीत नाही. ते देवेंद्र फडणवीस जाणं, ते सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कशी संपवणार आहेत हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत. देवेंद्र फडणवीस आणि सरकारचा प्रतिनिधी ह्या केसचा कसा कार्यक्रम लावला, यांनी कशी पद्धतशीर विल्हेवाट लावली हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत. चलो.